नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर नगर जिल्हा परिषद मध्ये डीएड व बीएड पात्रताधारक उमेदवाराची कॉन्ट्रॅक्टी तत्वावर भरती. नगर जिल्हा परिषदेत डीएड व बीएड पात्रताधारक उमेदवाराची कंत्राटी तत्वावर भरती हे बातमीचे टायटल असून स्पष्टीकरण प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, नगर परिषदेच्या शाळेमध्ये डीएड व बीएड पात्रताधारक कंत्राटी तत्वावर भरती होणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. अहिल्यानगर येथील ही बातमी असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये डीएड व बीएड पात्रताधारक उमेदवाराची कंत्राटी वर भरती करण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाने अर्ज मागवले आहेत. जिल्ह्यात सुमारे 70 ते 80 शिक्षकांची मानधन तत्वावर नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी दिली. जिल्ह्यात 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या किती शाळा आहे यांची माहिती देखील मागवली आहे. तसेच पात्रताधारक डीएड व बीएड उमेदवाराकडूनही अर्ज मागवले आहेत. खुल्या वर्गासाठी 18 ते 38 वयोगटातील उमेदवार पात्र असतील. मागासवर्गीयामध्ये वयोमर्यादा 43 वर्षापर्यंत पात्र असेल. ज्या शाळेत नियुक्त होणार असेल तेथील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य राहील. त्यानंतर तालुका व जिल्हा या अनुक्रमाने प्राधान्य दिले जाणार. ही नियुक्ती एका शैक्षणिक वर्षासाठी असेल. तिला मुदतीचा निर्णय शासकीय स्तरावर होईल. नियुक्त उमेदवारांना प्रतिमाह 15,000 रुपये मानधन मिळेल. या पदावर कायम शिक्षकाची नियुक्ती झाल्यास कंत्राटी उमेदवाराची सेवा समाप्त करण्यात येईल, असेही शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे, असे प्राथमिक शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी माहिती दिली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.